ajit pawar यांचा राजीनामा, Parth Pawar यांच्या घोटाळ्यामुळे महायुतीत बदल. कल्पना करा, पुण्यातील एका ऑफिसमध्ये लाखोंचे कागदपत्र तयार होत आहेत. रात्री दोन वाजता एक फाईल साईन होते आणि दुसऱ्या दिवशी ती जमीन कोट्यवधींनी बदलते. पण ही फक्त जमीन नाही, या जमिनीत दडले आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठं कोडं. आणि त्या कोड्याच्या मध्यभागी आहे दोन नावं, एक म्हणजे अजितदादा पवार आणि दुसरं म्हणजे भ्रष्टाचार विरुद्ध लढणारी anjali damania. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण सांगणार आहोत त्या प्रकरणाची खरी कहाणी, जिथे राजकारण, सत्ता, जमीन आणि न्याय सगळं एकत्र गुंतलं आहे. हे सगळं सुरू होतं पुण्यातल्या मुंढवा भागात. इथे चाळीस एकर एक जमीन सरकारी रेकॉर्डनुसार महारवतन म्हणून ओळखली जाणारी जमीन जुनी पण लोकेशन सोन्याचं. I T कंपन्या, टाउनशिप आणि मोठमोठ्या बिल्डरच्या नजरा या जमिनीवर होत्या. या जमिनीचा बाजारभाव होता अंदाजे अठराशे कोटी रुपये, पण व्यवहार झाला फक्त तीनशे कोटींमध्ये. आणि खरी गंमत म्हणजे त्या कंपनीचं नाव होतं a media enterprises L L P. या कंपनीत नव्याण्णव टक्के भाग आहे Parth Pawar या नावावर. होय, अजितदादांचा स्वतःचा मुलगा. आणि इथे सुरू झाला महाराष्ट्राच्या राजकारणातला नवा वाद. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात अचानक एक ट्विट सर्वत्र चर्चेत आला. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी लिहिलं, हा व्यवहार बेकायदेशीर आहे. उपमुख्यमंत्री पदावर असताना ajit pawar यांच्या मुलाने जमीन घेतली, म्हणजे चौकशी निष्पक्ष कशी होईल? त्याच दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि स्पष्ट मागणी केली, ajit pawar यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. मात्र दादा शांत होते. नेहमीप्रमाणे त्यांच्या चेहऱ्यांवर भाव नव्हते. ते म्हणाले, मला जे योग्य वाटेल माझ्या बुद्धीनुसार मी निर्णय घेईन. हा संवाद ऐकून damania संतापल्या. त्यांनी पुन्हा सांगितलं, हे सगळं चालतंय कारण सत्ताधारी लोक सत्तेच्या छत्राखाली वावरतायत. दरम्यान महसूल खात्यांकडून अ मीडिया एंटरप्राइजेसला नोटीस गेली. रक्कम तब्बल बेचाळीस कोटी रुपये. कारण सांगितलं स्टॅम्प ड्युटी आणि व्यवहार रद्द केल्यानंतरचं शुल्क. पण इथेच खेळ गुंतागुंतीचा झाला, कारण बीजेपीचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रश्न विचारला, जर व्यवहार रद्द झाला असेल तर बेचाळीस कोटींची नोटीस का गेली? हा प्रश्न थेट दादांकडे गेला. ते म्हणाले, जर काही गैर झाला असेल तर चौकशी करा, पण लोकांना दिशाभूल करू नका. अजितदादांचा हा शांत स्वर, पण आतमध्ये काहीतरी नक्की चालू होतं. सरकारने चौकशीचा आदेश दिला. एका वरिष्ठ I A S अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली समिती बसवण्यात आली. damania यांनी मात्र थेट केंद्राकडे तक्रार पाठवली. दरम्यान विरोधकांनी सभांमधून घोषणाबाजी चालू केली. दादांनी राजीनामा द्यावा, पार्थला चौकशीला समोर जावं लागेल. पण दादा ते सगळं हसत ऐकत होते. मीडियाला फक्त एकच वाक्य, सगळं कायदेशीर आहे, काळजी करू नका. पण आतमध्ये राजकीय गणित मांडली जात होती.
बारामती, पुणे, नागपूर सगळीकडे फोन कॉल्स, मीटिंग आणि शांत चर्चा. एका रात्री महसूल खात्याच्या ऑफिसमध्ये एका जुन्या फाईलवर साईन करण्यासाठी दबाव आणला गेला. त्या फाईलमध्ये जमीन रद्द करण्याचा निर्णय नोंदवलेला होता, पण फाईल गायब झाली. तीन दिवस ती कोणालाच सापडली नाही. शेवटी ती फाईल एका क्लर्कच्या टेबलाखालून सापडली, पण त्यावरच्या काही पानांवर सही गायब होती. आता प्रश्न निर्माण झाला, ही फाईल लपवली कोणी? काहींचं म्हणणं होतं की वरून आदेश आले होते, फाईल होल्ड ठेवा, पण कोण वरून याचं उत्तर अजूनही मिळालं नाही. दमानिया आता थांबायच्या नव्हत्या. त्यांनी थेट लोकांसमोर पुरावे मांडले. जमिनीचे दस्तऐवज, कंपनी रजिस्ट्रेशन, पार्थ पवारांचा नव्याण्णव टक्के हिस्सा. त्यांनी सांगितलं, हा पारदर्शक व्यवहार नाही, हा सत्ता आणि पैशांचा खेळ आहे. सोशल मीडियावर हॅशटॅग लँड स्कॅम ट्रेंड होऊ लागला. लोक म्हणू लागले, दादा असं कसं करू शकतात? दामिनी आवाज थांबवला जाणार का? पण ajit pawar पुन्हा हसले आणि म्हणाले, माझ्या विवेकानुसार योग्य निर्णय घेईन. या एका वाक्यात दडलेलं होतं हजारो प्रश्नांचं उत्तर, पण कोणतंच स्पष्ट नव्हतं. पुढील काही दिवसांमध्ये वातावरण आणखी तापलं. दामिनी यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली. राजकीय नेत्यांच्या सभा, पत्रकार परिषदा, आरोप प्रत्यारोप सुरूच राहिले होते. पण महाराष्ट्रातील जनता मात्र विचार करत राहिली, कधी संपणार हा जमीन व्यवहाराचा खेळ? कारण प्रत्येक वेळी सत्ता बदलते, पण खेळ तसाच राहतो. कधी कधी प्रकरणांमध्ये सत्य इतकं गुंतून जातं की शोधणाऱ्यालाही ते विसरून जातं. दमानिया आजही चौकशी मागतात. दादा आजही म्हणतात, मी जे योग्य तेच करीन. कदाचित दोघेही आपल्या जागी बरोबर असतील, पण जनता ती फक्त बघते, ऐकते आणि एक दिवस विसरून जाते. बेचाळीस कोटींचा प्रश्न अजूनही हवेत आहे. फाईलचं सत्य अजूनही कोणालाच माहीत नाही आणि महाराष्ट्राचं राजकारण अजूनही त्या एका जमिनीभोवती फिरत आहे. एका जमिनीचा व्यवहार, एका नेत्याचं भविष्य आणि एका कार्यकर्त्याचा संघर्ष. ही गोष्ट इथे संपत नाही, कारण की पुढच्या भागात आपण पाहणार आहोत त्या फाईलचा मालक कोण होता, ती सही खरंच गायब झाली की जाणीवपूर्वक मिटवली गेली. तोपर्यंत सतर्क राहा, जागरूक राहा, कारण सत्य कधी ना कधी समोर येतच. फक्त प्रश्न आहे, तेव्हा उशीर झाला असेल का? हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.